विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शोध क्रिया धरावी, जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. श्रीराम. नुसत्या पोकळ गप्पा मारू नकोस, तर जे बोलशील ते करून दाखव, असं या आधीच्या श्लोकात सडेतोडपणे सांगणारे समर्थ रामदास स्वामी जे करशील ते करण्यापूर्वी विवेकाने ते तपासून बघ असं आता या श्लोकात सांगत आहेत. म्हणजे आधीच्या श्लोकात आपल्याला काम करायला प्रवृत्त करतात, प्रोत्साहन देतात, खरं तर कर्तव्याची जाणीव करून देतात आणि लगेच पुढे विवेकाची आठवण करून देतात. विवेक, वैराग्य, सातत्याने प्रयत्न यावरच समर्थांचा भर आहे. त्यांनाच समर्थ अधिक महत्त्व देतात आणि आळसाला शत्रू मानतात. दासबोधात एक ओवी आहे, क्रिया पालटे तात्काळ. मन चंचल आहे हे तू खूपदा ऐकले आहेस. या चंचलपणामुळेच आपल्या हातून काही चुका होतात. अशा वेळी नीट विचार करून निर्णय घेतला तर हातून चुका होत नाहीत किंवा कमी होतात. झालेल्या चुका सुधारण्याचा आपण प्रयत्न करतो. त्यासाठीच समर्थांनी आपुली हा शब्द वापरला आहे. आपली चूक आपण शोधायची आणि आपल्यामध्ये सुधारणा करायची. इतरांच्या चुका शोधत बसण्यापेक्षा स्वतःच स्वतःचे परीक्षण कर असे सांगितले आहे. आपल्या चुका, कमतरता, उणीवा आपणच तपासून सुधारणा करणे यालाच समर्थ क्रिया पालटे तात्काळ असे म्हणतात. इतरांना सुधारण्यापेक्षा आपण आपले नेमून दिलेले काम नीट करायचे आणि नंतर त्यात यश मिळेल किंवा अपयश याची चिंता करत बसायची नाही. आपण आपल्या कामावर व परमेश्वरावर निष्ठा ठेवली, कामावर परमेश्वरावर मनापासून प्रेम केलं की अपयश येतच नाही. कसं ते बघ हं, एक गोष्ट ऐक. काय कारण घडलं माहीत नाही, पण एकदा देवांचा राजा इंद्र शेतकऱ्यांवर चिडले आणि त्यांनी जाहीर केले की यंदापासून पुढची 12 वर्षे पाऊसच पडणार नाही, त्यामुळे कोणतीच पिके तुम्ही घेऊ शकणार नाही. हे ऐकताच सगळेच हवालदिल झाले. शेती करणारे शेतकरी आणि शेतकऱ्यांकडून धान्य विकत घेणारे गावातील लोक घाबरून गेले अगदी. आता पिकलंच नाही तर खाणार काय, हा सगळ्यांनाच प्रश्न पडला. सगळ्यांनी इंद्रदेवांची विनवणी केली, पण इंद्रदेवांचा निश्चय ठाम होता. त्यांना शेतकऱ्यांना अद्दल घडवायचीच होती.
पण तरीही एक शेवटचा उपाय करून बघू म्हणून पुन्हा एकदा सर्वांनी इंद्राची क्षमा मागितली. त्यावर इंद्र म्हणाले, ठीक आहे, भगवान शिवाने आपले डमरू वाजवले तरच पाऊस पडेल. आता सगळे शेतकरी शंकरांची प्रार्थना करू लागतात. परंतु इंद्राने शेतकऱ्यांशी सहमत होऊ नका असे आधीच शंकरांना सांगून ठेवले होते. त्यामुळे शेतकरी भगवान शंकरांकडे डमरू वाजवण्याची प्रार्थना करण्यासाठी आले खरे, पण त्यांनीही आता एकदम 12 वर्षानंतरच डमरू वाजवेन असे सांगितले. नाईलाज झाल्याने शेतकऱ्यांनी 12 वर्षांपर्यंत थांबायचे आणि जे होईल ते सहन करायचे असं ठरवलं, कारण तसे करण्याशिवाय दुसरा इलाजच नव्हता. गावातील सगळे शेतकरी शांतपणे बसून राहिले. रोजचा दिवस पुढे ढकलत होते आणि 12 वर्ष कधी संपतील याचा नुसताच विचार करत बसले. रोज एक एक दिवस पुढे सरकला असा मनासेच विचार करत बसून राहतात. पण याच गावात भीमा नावाचा एक शेतकरी मात्र नियमितपणे त्याच्या शेतात राबत होता. शेताची मशागत करत होता. घरात होते तेच बियाणे पुरवून पुरवून पेरत होता. हे बघून इतर शेतकरी त्या शेतकऱ्याची चेष्टा करत होते. असेच बरेच दिवस जातात, वर्ष जातात, पण या शेतकऱ्याची कामे काही थांबत नव्हती. तो ठराविक वेळेला ठराविक कामे करतच होता. हे पाहून शेवटी न राहून बाकीच्या शेतकऱ्यांनी भीमाला विचारले, 12 वर्ष पाऊस पडणार नाही हे तुला माहीत असूनही तू तुझा वेळ आणि शक्ती आणि बियाणं वाया का घालवत आहेस? त्यावर भीमा म्हणाला, मला माहीत आहे की पीक येणार नाही, तरीही हे काम मी केवळ सराव म्हणून करतो आहे. 12 वर्षानंतर जेव्हा पाऊस पडेल तेव्हा शेतात काम करण्याची माझी सवय पूर्णच मोडून जाईल. काम करण्याची विशिष्ट पद्धतही मी विसरून जाईन. म्हणून केवळ सराव असावा याची मी काळजी घेतो. म्हणजे 12 वर्षानंतर पाऊस पडल्यावर मला काम करणं अवघड जाणार नाही. हे काही बाकीच्या शेतकऱ्यांना फारसं पटलं नाहीच. काहीतरी बोलतो हा भीमा असे म्हणून सगळे निघून गेले. इकडे शिवपार्वती शेतकऱ्यांचा हा संवाद ऐकत असतात. आता देवी पार्वतीला भीमाचे कौतुक वाटले आणि पार्वती मजेतच शंकरांना म्हणाली, असे असेल तर तुम्ही सुद्धा 12 वर्षानंतर डमरू वाजवणे विसरून जाऊ शकता. हे ऐकताच शंकरही विचारात पडले. पार्वती म्हणते तसं खरंच आपण डमरू वाजवणं विसरलो तर? असं मनात येताच डमरू वाजतो की नाही हे बघावं म्हणून त्याने डमरू वाजवण्याचा प्रयत्न केला आणि इकडे डमरूचा आवाज येताच पाऊस पडू लागला आणि नियमितपणे काम करणाऱ्या भीमाच्या शेतात भरभरून पीक आले. ते पाहून केवळ नुसते बसून राहिलो, काहीच काम केले तर नाही, शिवाय कामाचा सरावही ठेवला नाही असा पश्चात्ताप उरलेले शेतकरी करू लागले. म्हणजेच काय, तर काय होईल याच्या परिणामांची चिंता करत बसण्यापेक्षा आपले काम नीट मनापासून करा आणि कोणतेही काम करण्यापूर्वी नीट विचार करा, विवेक करा, असे पुन्हा पुन्हा समर्थ आपल्याला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.